नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावात दिसायला लागली या ठिकाणी पुन्हा तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात सध्याच्या कंडिशनला दिसायला लागली सोयाबीनच्या भावात या ठिकाणी पुन्हा तेजी. मग जागतिक सोयाबीन बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी दिसण्यामागचं कारण काय आणि असं काय घडलंय जागतिक बाजारात की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या भावात आता दिसायला लागली या ठिकाणी पुन्हा तेजी आणि या तेजीमुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसायला लागली. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावात सध्याच्या कंडिशनला दिसायला लागली या ठिकाणी पुन्हा तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी दिसण्यामागचं कारण काय, असं काय घडलंय आंतरराष्ट्रीय बाजारात की ज्याच्यामुळे आता देशातील सोयाबीनच्या बाजार भावात सुद्धा बदल होऊ शकतो आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जागतिक सोयाबीन बाजारातील तेजीचा परिणाम काय देशातील सोयाबीनच्या भावावरती होणार आणि या परिणामामुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात सुद्धा तेजी येऊ शकते. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की सोयाबीनच्या बाजारभावाची दशा आणि दिशा ही आंतरराष्ट्रीय बाजारातून निश्चित होत असते. आंतरराष्ट्रीय बाजारभावाचा विचार केला तर जो सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एका महिन्यापूर्वी दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली दिसत होता, तो सोयाबीनचा बाजारभाव आजच्या कंडिशनला अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत सरकताना दिसतोय. मग एवढी तेजी कुठून आली? तर यामागचं कारण ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणी धीम्या गतीनं सुरू आहे. फुलोरा अवस्थेमध्ये अर्जेंटिनात पाऊस कमी कोसळला, त्यामुळं सोयाबीन उत्पादन घटीची शक्यता आहे. या दोन महत्त्वाच्या कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात तेजीचे संकेत आहेत आणि ही तेजी सोयाबीनच्या भावाला एक तारखेनंतर अकरा डॉलर प्रति बुशेल्स पार घेऊन जाऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के होणार व या तेजीमध्ये देशातील सोयाबीनचा भाव जो सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे तो बेचाळीसशे क्रॉस झाला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे सरासरी भाव पातळी सध्या चार हजार आहे, त्यात दोनशेची तेजी आली आणि बाजारभाव नजीकच्या भविष्यात बेचाळीसशेपर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको. पण भाव बेचाळीसशे गेला की लगेच स्वप्न बघू नका, साडेचार होईल, पाच होईल, असं काहीच होणार नाही. हीच तेजी आपण आपलं पुण्य समजून या ठिकाणी आहे ती मानावी आणि विक्री करून टाकायचं सोयाबीन. हमी भावावर विकत असेल तरच थांबा, अन्यथा शे दोनशेच्या तेजीमध्ये खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ होईल. पण भविष्यात सोयाबीनच्या भावात तुफानी तेजी येईल याची अजिबात शक्यता नाही, हे एवढं सत्य मानून समोर चला. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.